नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललोय कराडा पाटनोली नानोशी धबधब्यावर. तर हे सगळे तयार आहेत, आपली गँग, ह्या गाड्या वगैरे तयार आहेत. हे बाबू
आणि चार पाच थांबायच्या बाजूने.
आणि तिकडे ज्ञानेश्वर माऊली घेऊन थांबले स्प्राईटच्या बॉटल.
दारू टाकायला लागतात ना ते.
तर आज आम्ही चाललोय मस्त गटारी स्पेशल स्पेशल सेलिब्रेट करायला.
आता आमच्या आमच्या गाड्याचा किक मारायला लागते, काय नाही दादा.
आमचे नाही.
वो घाट का नाम सुना है क्या?
नहीं.
दीड गर्दन है, बघ गर्दन.
ये नया नाम निकला क्या अभी?
हाँ, ये गद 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 गद, ये गद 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 गद. चलती का बगोली.
झाड आहेत पण. हा इथं आपण बघू शकता, स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे, शिवाजी महाराजांची भव्य अशी प्रतिमा आहे.
जाताना आपल्याला पहिल्यांदा आदिवासी वाडी लागते. पुढे पाटणोली गाव लागतं. पाटणोली गावच्या पुढे मग डॅम आहे. पुढच्या पाठीमागे
आता समोर बघू शकता, आम्ही पाटणोली गावात आहे. पाटणोली
पाणी घ्यायचं आहे आपल्याला.
तिथंच ना.
हो आता आता टायरला सरकतोय.
याने अटकवली. तिकडे जा बघ. असते असते, जाऊ दे. हा, तिथंच आहे. अरे इथं घे ना, चाललं असेल तर. थांब जा. तर मग त्याला तिकडून टाकायची कुठे सांगितलं? नको जाऊ, खड्ड्यातून टाकतात असल्या. ए, येड. नाही. स्वतःनेच उडवली सीध्या चपलीच्या बघ पाठीवर स्वतःच्या. न्याने काळा होशील. हे म्हणजे फर्स्ट टाइम आमचे आता अपलोडिंग झालेले आहे. बाबूची गाडी अटकलेली आहे, हे बघू शकता. आमचा खायचा निलो फुले रंगलेला आहे.
पहिला नंबर, रायडर दुसरे नंबर.
आवडं नाव नाही घेता का? हे फर्स्ट आहे, चल चल. तरी फायनली आमचा डेस्टिनेशन भेटलेलं आहे, अपलोडिंग झालेलं आहे. बाबूची गाडी बघू शकता. काय गरज होती बाबू तिकडून टाकायची? काय झालं का?
अरे खाली लागली असती तिथं. माझी गाडी लागली असती, माझी गाडी हाईट नाही ना.
माझी चप्पल गेली, भेटली.
माझा बघ.
चला.
अरे निल्या, इशे असला.
तरी आता आम्ही सगळे प्लॅनिंगला चालय. हा आजचा ब्रँड आहे साई शेटचा. आम्ही हा.
12 महिने चालणारा ब्रँड ओल्ड मंक. ए बाबिया,
ए, ए!
अरे यो भिंत यो सिल ए मला चांगली आहे.
जा.
आता काही थोड्या मिनिटामध्ये कुमारचा पुन्हा निघणार आहे, बघू शकता.
आपल्याच दुकानातला आहे, जरा इज्जत ठेव.
आपल्या नाही चावी दे गाडीची.
तरी हा खांबा आहे.
पैसे घेईन.
ईशाया, कैसा लग रहा है बेटा?
अरे तू कसला विकत पाण्यात जात? चलती का बघोली.
जा, जा, जा. ए, ढकल, नेलो. ए, साया, साया. ए, साया. अरे उभा राहा. तू येऊ नको. ए, जाई, बोला. मी जाई, जाई. समिंदर की सैर कर रहे.
खोलाय, खोलाय, खोलाय.
हा. कॅमेरा.
जंगल की शेर. बाब्या, आता पॅक भर. अलगा चालव, काही लागतंय काहीच नाही लागत.
नाही. कोली कोपरची आता आम्ही बिर्याणी खायला बसलोय सगळे. इकडं बघू शकता, इकडं बाबा आता न्यू ब्लॉगिंग चालू केले, त्याला पण फॉलो करा, सबस्क्राईब.
जाऊन झाल्यावर डबू बांधू नका.
ओके चालेल, स्वच्छता करून जाऊ आपण. कशी आहे शुद्ध बिर्याणी?
एक नंबर.
एक नंबर. अरे आवाज राहिला. ए हा, ए आपण रील बनवू. ए रील बनवू. हा या मैशा, मैशा या, मैशा, मैशा, मैशा. ए मैशा वाघ.
तू पकड मला जाऊ दे. पकड रे बाबा दादा.
चल चल. शिद्या जा. जा. कितना झाले बाल्या बघ ना बाल्या. योग्या! तुझा स्कर्ट दिसेल कॅमेरा. बघा पाय पसरव. कसं वाटतंय? पंख्या बघ, पंख्या बघ. अरे हो. मी मम्मीला सांगणार आहे, ऐकलं नाही. नको जाऊन ये ना. गेला. गेला. सिद्धू, कसा वाटला आजचा दिवस?
एक नंबर.
पंख्या तुला? साया कसा वाटला? आज आमची गटारी स्पेशल पार्टी फुल जोमात आहे, सगळे फुल मज्जा करतात. बघू शकता टिकले साहेब गवताला धरून धरून आले.
यो कसा वाटला मग आज?
अजून गेलो नाही.
मजा. तरी आज आम्ही खूप भिजलेलो आहे, मस्त फिरलेलो आहे. तरी इकडे आमचे गँग बसलेले आहेत, साई वगैरे. सगळेजण जेवायला वगैरे बसलेत आता तिकडे. आता आम्ही जरा चालून येतो.
इथून चला, तिथून रस्ता आहे.
चल ना.
इथून पण आहे.
कोणता रस्ता आहे आता? इथं दोन रस्ते आहेत. हा एक.
अरे इकडे
काय माहिती. चला, सगळेजण बाजाराकडे चाललो. चप्पल.
हे गाईज, आम्ही चाललोय पुढे.
हा समोरचा व्ह्यू बघून घ्या. कुत्रा घाबरे नाही. तर आता आपण अजून आतमध्ये डोंगरामध्ये चाललोय. कोणता स्पॉट भेटतोय का व्हिडिओ वगैरे काढायला पोहण्यासाठी? कुत्रा घाबरत नाही. ए गप ना, चला गपचूप. कॅमेरा डायरेक्ट सगळे व्हिडिओ टाकणार आहे. जो पुढे आहे तोच गेला, जो जास्त पडेल तो जिंकला. बघा कुणाला पाडताय. फक्त जीव वाचला पाहिजे. बघ मागाच्या पोरी येत आहे. मस्त होता रे इथं पण. हा चला, इथं नको आता, ते आहेत ऑलरेडी. तरी आता आपल्याला मित्र एक भेटलेला आहे नील. बाबा इथं काय पार्ट्या हे नाही, पक्का खोला सर, पक्का खोला सर. मग हा. तरी आता इथला आपण स्पॉट वगैरे बघितलेला आहे. इथं बंधारा ऑलरेडी इथं थांबलेले आहेत पब्लिक. मग आता डबल दुसऱ्या स्पॉटवर जायचं आहे, तिकडूनच जवळच आहे तो. मग तिथे गेल्यावरती व्हिडिओ काढू. अजून आपल्याला तिथं थांबायचं आहे 5 वाजेपर्यंत. मग 5 नंतर मग घरी जायचं.
ये नाचा ये दगड दगड. अजून अजून अजून. आताशे 8 सेकंद झाले भाई. नाचा नाचा, फक्त 5 सेकंद भाई, 5 सेकंद. ए कांद्या बिंद्या घ्या, एकाला कांद्या बिंद्या घ्या भाई. बस बस, चला चला. असा असा आत म्हणजे बाहेरून पाणी म्हणजे आता मग तुला म्हणून सांगते चल.
कुठं? माहिती आहे मला, माहिती आहे. पण ही साया नाही ना.
तू आपण
उठल तो सगळी बोलला उठल तो.
आपण बोलल्याशी उठेल का तू?
दिला तर कसं काय, झापक झुपक झापक झुपक होतंय र. किती वाजलेत बघ ना, मग जाऊ. झाला.
हा चल चल.
तळून खायला मस्तपैकी तळून वगैरे खा. ए किती भेटली नेन्या? अय
ए, पंख्या लांबच राहा.
एवढी मच्छी पकडलेली आहे.
पिराना, टुना टुना.
टुना आहे.
पंख्या, टुना ना. नाही, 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 नाही. हे देऊ नका त्याला.
मासं पकडलं.
त्याला आपल्याला घ्या. टुना फिश.
इकडं पकडतात मच्छी.
आम्हाला लोक ठेवली.
तुम्हाला जर माहिती असेल तर कुरुबीच्या इथे एक ब्रिज आहे.
तर अशा प्रकारे इथं आमच्या पोरांनी मच्छी पकडले. आज संध्याकाळी याची फ्राय बनवायची आहे.
आणि ती महेश खाणार आहे.
हा, इथून आमचा फिरून झालेला आहे. आता आम्ही चाललोय दुसरीकडे. अजून एक स्पॉट आहे, तिथं जायचं आहे. तिथं मस्त भिजो वगैरे खाऊन घेऊ आणि तिथून मग घरी. घ्या ना.
म्हैसाचे काढायचे.
म्हैसाची काढायला आलो.
न पाय टाकतात. टेकलं.
आमची सुझुकी भारी आहे, 125 सीसी काय 250 सीसी. पहिला घ्यायचा, पहिला घ्यायचा.
पहिल्यांदा असं.
तरी आता आपण दुसऱ्या स्पॉटला चाललोय. हा, इथून आतमध्ये गाडी टाकायची. काय, इथं पण गेट लावलं रे.
चल, यांच्या टायराचे इथून. चल, यांनी टायर घातला तिथूनच, त्याच्यावर जास्त दमणार नाही ती गाडी.
आपला क्लिप मारतोय रे टायरा.
अरे तुझ्या बॉटल दे, नाही तर बॉटल इथे ठेवू शकता आणि घेऊन जाऊ शकता. ए शिद्या, जा ना पुढं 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 तर जा.
आमची गाडी थांबत नाही.
घेऊन ये. आणि नंतर आणू गाडी, पहिले आण. तुला इथून मध्ये तू आणणार होता, साईडला कशाला गेला? अरे येते, व्हिडिओ घेऊ का नको? अरे माझ्या हातात बघ काय. अरे पहिले येतं, तू गाडीचा पुढे आण. चप्पल घ्यायला डबल जाता येईल. चप्पल कशी विसराल? हा, ती समोरच आहे. पायवरी करण पळव. केली गाड मस्ती. हे तो बघ बाब्या कसला. हे शिद्या, बाब्याची बघली कसली स्लिप मारली. त्याला माहिती नव्हता म्हणून गेली हा.
त्याची बिना स्टँडची सुपर.
थांब तुझी म्हणू. आण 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 पुढे. ए ने, तू भिऊ नका, ने.
हा बघा, चिखल बघू शकता. धुवायला लागल कसले झाले. बाबेची पण बघ. बा. आला आला, पडला. ए, कंट्रोल नाही.
घाट का नाम सुना है क्या?
नहीं.
दीड गर्दन है, बघ गर्दन.
ये नया नाम निकला क्या अभी?
हाँ, ये गद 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 गद, ये गद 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 गद.
बाबू.
बल्याला लई टेन्शन आलं शपथ. कोणतं बोल्या?
त्याचा मॅटर झाला पोरीचा.
पेट्रोलचा मॅटर झाला. इथे हिवाळी मी यूज टाका. लड़की का चक्कर चक्कर बाबू है.
हम्म.
शब्दार्थ बाबू.
आता आमचा दुसरा टाइम आहे लंचचा. सिद्धू.
पेशंट आहे, पेशंट आहे, पेशंट आहे.
पेशंट आहे.
आमच्याच पेशंटला फुल.
आता आपण आलेलो आहे, खाल्लाय, आता दुसऱ्या डॅमवर चाललोय. कुठला? आवळीच्या मळ्यात आलोय आपण. हा, बेलवाडी, बेलवाडीच्या डॅमवर आलोय आपण. इकडं नाही होता बेलवाडीच.
आम्ही जेव्हा पाचवीला होतो ना, सहावीला, तेव्हा आमच्या इथं स्काउट गाईडची सहल आलती.
हा. बापरे.
दोन दोन पीस चिकन चढ भात. मंगलपाडा, मंगलपाडा, मानगड, मानगड, मोसारा, नानोशी, बेलवाडी,
त्याच्या पुढे गावच नाही, लास्ट गाव संपला मग. तरी बघू शकता इथं आहेत पब्लिक, फॅमिली आहे. लास्ट इयरला पण आपण इथला ब्लॉग बनवलेला आहे, तो इथंच टाकलेला आहे. त्याच्या इथून आता इकडे. चला रे.
कसा या आतमध्ये चल. असे घालते.
हा, मग बघ गलती. ए, मला गलती बोलतो त्याला.
Yeah.